महाराष्ट्रातील सर्व कर्मचाऱ्यांना नमस्कार. आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण सध्या केंद्र सरकारने लागू केलेली UPS योजना आणि त्या UPS योजनेचे जे की चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर मंजुरी मिळून त्याची प्रत्यक्षात पत्रकार परिषदेमध्ये घोषणा करण्यात आली आणि त्यानंतर मागील पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या UPS योजनेची अधिसूचना राजपत्र निर्गमित करण्यात आलं आणि त्यानंतरची त्या योजनेमध्ये प्रत्यक्षात राजपत्र आणि घोषणा करण्यावेळेची परिस्थिती यामधला फरक आणि राजपत्रामध्ये जी काही अस्पष्टता होती, काही बाबीबाबत चलाखी करण्यात आलेली आहे. या सर्वातून कर्मचाऱ्याची एक प्रकारे फसवणूक कशी होत आहे याविषयीची माहिती आपण घेत आहोत. यामध्ये भाग एकमध्ये आपण सविस्तर अशी फसवणुकीतील काही मुद्दे पाहिले होते आणि भाग दोनमध्ये उर्वरित बाबी पाहिल्या होत्या. आता त्यातील काही बाबी राहिलेल्या आहेत ते आपण या भाग तीनमध्ये पाहणार आहोत. परंतु या भाग तीनमध्ये काही बाबी पाहण्याच्या अगोदरच जसं आपण पहिला व्हिडिओ सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे अधिसूचना निर्गमित झाल्या त्याच्या दुसऱ्याच दिवशी जो तयार केलेला होता, त्या व्हिडिओमध्ये आपण स्पष्ट मांडलं होतं की शासन घोषणेवेळी जे Pension म्हटलं होतं तर त्याचं कसं पे आउट केलेलं आहे, सोबतच लमसम अमाऊंट जे काही UPS मध्ये मिळणार आहे त्या लमसम अमाऊंटबाबत प्रत्यक्षात चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय मंत्री अश्विनी वैष्णवजी यांनी lump sum amount addition to gratuity असं म्हटलं होतं. म्हणजे gratuity व्यतिरिक्त ग्रॅज्युटीसह आम्ही लमसम अमाऊंट जे काय आहे UPS मधलं ते देणार आहोत. परंतु प्रत्यक्षात राजपत्रामध्ये याविषयीचं कोणतीही वाच्यता न केल्यामुळं आपणा शंका तयार झाली होती की खरंच gratuity या ठिकाणी रद्द करून फक्त लमसम अमाऊंट देणार आहात का, आणि जर तसं देणार असाल तर ही खूप मोठी फसवणूक कर्मचाऱ्यांची होईल. ही जी आपली शंका होती जी आपण सत्तावीस जानेवारी रोजी मांडली होती आणि प्रत्यक्षात जो UPS फसवणुकीविषयीचा भाग एक आहे त्या भागेमध्ये देखील आपण याविषयी स्पष्ट असं चर्चा केली होती. परंतु आता राज्यसभेमध्ये जेव्हा याविषयी अतारांकित प्रश्न विचारण्यात आला, आपल्याला माहिती आहे विधिमंडळ असेल किंवा sansad असेल यामध्ये नियुक्त केलेले जे लोकप्रतिनिधी आहेत यांना सरकारला लोकांच्या प्रश्नाविषयी काही प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे. त्यातील तारांकित प्रश्न की ज्याच्यामध्ये प्रत्यक्ष तिथे चर्चा होते त्यावर उत्तर मिळ दिले जातात आणि जो अतारांकित प्रश्न आहे की ज्याच्यावर केवळ ज्या त्या विभागानुसार लेखी असं उत्तर दिलं जातं आणि ते पटलावर ठेवलं जातं. त्या पद्धतीने अतारांकित प्रश्न अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी माननीय खासदार जावेद अली खान यांनी ते एक हजार तीनशे ब्याऐंशी म्हणजे तेराशे ब्याऐंशी क्रमांकाचा प्रश्न विचारला आणि त्यामध्ये फायनान्स डिपार्टमेंटला स्पष्ट विचारलेलं आहे, आपण पाहू शकता. Will the Minister of Finance be pleased to state A whether as per the Gazette notification of the ministry dated twenty-fourth January two thousand twenty-five under Unified Pension Scheme U P S in cases of voluntary retirement after a minimum twenty-five years of qualifying service, assured payout will be commenced from the date on which the employee would have superannuated if he had continued in service. B. If so, the details thereof and rationale thereof. म्हणजे या प्रश्नाविषयी व्ही आर एस बाबत माननीय जावेद अली खाननी जी काही आपण शंका भाग एक मध्ये आणि अधिसूचनेच्या सविस्तर मार्गदर्शनामध्ये पाहिली होती तीच या ठिकाणी व्ही आर एस बाबत त्यांनी मांडलेली आहे. आणि त्यानंतर दुसरा प्रश्न त्यांचा असा होता की C whether gratuity as in the case of old pension scheme and new pension scheme is admissible under U P S, if so the detail thereof and if not the reason thereof. U P S मध्ये जी काही nps मध्ये देण्यात येणारी gratuity आहे किंवा जुन्या Pension जी देण्यात येते gratuity आहे ती gratuity आपण UPS मध्ये देणार आहात का? कारण त्याविषयीचं कोणतंही स्पष्टीकरण ना राजपत्रात होत, वित्त मंत्रालयाने पत्र काढून निर्गमित केलं होतं. मग खरंच या कर्मचाऱ्यांना UPS मध्ये gratuity मिळणार आहे का याविषयीचा प्रश्न माननीय जावेद अली खान यांनी विचारला आणि त्यावर म्हणजे gratuity या प्रश्नावरती माननीय फायनान्स मिनिस्टर श्री पंकज चौधरी यांनी काय उत्तर दिलंय ते पाहूया. U P S being an option under N P S, gratuity is payable in terms of Central Civil Services Payment of Gratuity under National Pension System Rules two thousand twenty-one notified by the Department of Pension and Pension Welfare. म्हणजे दोन हजार एकवीस साली जी की केंद्र सरकारने nps अंतर्गत पाच मे दोन हजार नऊ रोजी अवघ्या चार वर्षामध्ये nps लागू झाल्यानंतर आपल्या कर्मचाऱ्यांना nps अंतर्गत मयत कर्मचारी कुटुंबियांना आणि कमी कालावधीमध्ये रुग्णता निवृत्ती वेतन अशा कर्मचाऱ्यांना जे काही लाभ मिळत नाही याविषयीचा जो प्रश्न निर्माण झाला आणि त्यानंतर अवघ्या चार वर्षामध्ये केंद्र सरकारने आपल्या nps धारक कर्मचाऱ्यांना देखील जर कर्मचारी मयत झाला तर त्याच्या कुटुंबियांना एकोणीसशे बहात्तरच्या योजनेतील जुन्याप्रमाणे जुन्या Pension योजनेप्रमाणे कुटुंब निवृत्ती वेतन आणि मयतानंतरची gratuity, सोबतच रुग्णता सेवा निवृत्ती वेतन आणि त्या विषयीची gratuity आणि निवृत्तीनंतरचीही gratuity, या सर्व बाबी ज्या दोन हजार एकवीसच्या नियमान्वये या पत्रात दाखवलं या पद्धतीने जे नियमित केल्यात आणि त्या कर्मचाऱ्यांना जुन्या Pension चे gratuity बाबतचे आणि कुटुंब निवृत्ती वेतनाचे जे सर्व लाभ दिलेत ते सर्व लाभ या UPS मध्ये देण्याचंही स्पष्टीकरण या राज्यसभेतील उत्तरामध्ये दिलंय. का ते देताना त्यांनी कारण काय दिलंय, UPS ही योजना nps या योजनेतीलच एक घटक आहे, त्यातीलच एक पर्याय म्हणून ही बाब आम्ही समोर आणलेली आहे. म्हणजे म्हणून nps अंतर्गत जे काही दोन हजार एकवीसच्या नियमान्वये gratuity nps मध्ये दिली जाते ती या ठिकाणी UPS धारकांना देखील लागू राहील. म्हणजे आपण जी काही शंका सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपण मांडली होती आणि वारंवार आपण ते त्याविषयी वाच्यता करतो, तर त्याविषयीचं स्पष्टीकरण या ठिकाणी केंद्र सरकारने दिलंय. म्हणून UPS धारक कर्मचाऱ्यांना देखील भविष्यात nps अंतर्गत जे काय किंवा जुन्या Pension योजनेअंतर्गत जे काय ग्रॅज्युएटीचे लाभ, मग ते मयत झालेल्या कर्मचाऱ्याला असतील, रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याला असतील किंवा या योजनेतून सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याला देखील असतील, तर ग्रॅज्युएटीचे जे लाभ जे की सातव्या वेतन आयोगामध्ये वीस लाख रुपयापर्यंत जास्तीत जास्त आहेत ते मिळणार आहेत. म्हणजे आपल्या ज्या काही दहा बारा शंका आपण पहिल्या दोन व्हिडिओमध्ये मांडल्यात त्यातील एका शंकेचं निरसन राज्यसभेतील या प्रश्नाद्वारे या ठिकाणी झालंय. परंतु याच प्रश्नामध्ये आणखी एक बाब जावेद अली खान साहेब यांनी मांडलेली आहे, ती अशी होती की या UPSच्या राजपत्रामध्ये पंचवीस वर्ष आरेख सेवा पूर्ण केल्यानंतर कर्मचाऱ्याने जर सेवानिवृत्ती घेतली, स्वेच्छानिवृत्ती घेतली तर त्याला निवृत्ती वेतन किंवा ॲश्युअर्ड पेआउटचे लाभ हे त्याने स्वेच्छानिवृत्ती घेतली त्या दिनांकापासून लागू न होता नियत वयोमानाने तो ज्या दिवशी निवृत्त होणार आहे त्या निवृत्तीच्या दिनांकाच्या वेळेपासून आपण लागू करताय. आणि जर हे असं लागू करत असाल तर याच्या मागं आपलं नेमकं काय लॉजिक आहे हे विचारण्याचा विषय यामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. तर यावर माननीय पंकज चौधरी साहेब जे की वित्त राज्यमंत्री आहेत त्यांनी उत्तर देताना काय म्हटलंय, keeping in view the growth of the fund over the actual length of the service, date of commencement of assured payouts in case of voluntary retirement uh, will be from the date such a employee would have superannuated if the service period had continued to superannuation. म्हणजे त्यांनी फक्त या ठिकाणी एक एवढं सांगितलंय की जेवढा जास्त कालावधीसाठी फंड गुंतवलेला असेल तेवढ्या कालावधीसाठीची रक्कम ही वाढत राहते. हे म्हणणं त्यांचं एकदम रास्त आहे, परंतु प्रत्यक्षात फॅक्ट जर पाहिल्या तर त्या फॅक्ट खूप वेगळ्या आहेत. या ठिकाणी या व्ही आर एसच्या मुद्द्याला धरून जे काही स्पष्टीकरण राज्यसभेमध्ये दिलंय त्याने देखील आपण जी काही शंका भाग एक मध्ये मांडलेली आहे त्या व्ही आर एस विषयीच्या शंकेचं निरसन या ठिकाणी झालेलं नाही. मुळात सरकारने याविषयी जे काही स्पष्टीकरण राज्यसभेमध्ये या प्रश्नात दिलंय त्या प्रश्नानंतरही काही प्रश्न आणि काही परिस्थिती या ठिकाणी तयार होते. ती परिस्थिती अशी की आपण एक उदाहरण पाहूया. दोन कर्मचारी आहेत, एक कर्मचारी आहे अमर आणि दुसरा कर्मचारी आहे अकबर. तर या दोघांचीही जन्मतारीख समान आहे, म्हणजे अमरची जन्मतारीख आहे एक जानेवारी दो एकोणीसशे ऐंशी आणि अकबरची देखील जन्मतारीख आहे एक जानेवारी एकोणीसशे ऐंशी. आता जर अमर कर्मचाऱ्याची नियुक्ती दिनांक हा एक जानेवारी दोन हजार पाच असेल, म्हणजे त्याच्या वयाच्या पंचवीसव्या वर्षी तो सेवेमध्ये नियुक्त होतोय आणि अकबर हा कर्मचारी एक जानेवारी दोन हजार पंधरा या तारखेला सेवेमध्ये नियुक्त होतोय. आता पंचवीस वर्ष आरेख सेवेनंतर UPS मध्ये जर स्वेच्छानिवृत्ती घेण्याचं अट असेल तर अमर हा कर्मचारी एकतीस जानेवारी दोन हजार तीस रोजी स्वेच्छानिवृत्ती घेण्यास पात्र ठरतोय आणि अकबर हा कर्मचारी एकतीस एक दोन हजार चाळीस रोजी, म्हणजे त्याच्या सेवेत आरेख सेवा ही पंचवीस वर्ष या ठिकाणी दोन हजार चाळीस मध्ये पूर्ण होते. मग आता अमर या कर्मचाऱ्याने एकतीस एक दोन हजार तीस रोजी वयाचे पंचवीस वयाचे पन्नास वर्ष आणि आरेख सेवेचे पंचवीस वर्ष पूर्ण केल्यानंतर जर स्वेच्छानिवृत्ती घेतली तर त्याला एकतीस जानेवारी दोन हजार तीस नंतर, म्हणजे स्वेच्छानिवृत्ती ज्या दिवशी घेतली त्या दिनांकापासून त्याला ॲश्युअर्ड पेआउट सुरू होत नाहीये. तर UPS योजनेअंतर्गत त्याला ॲश्युअर्ड पेआउट कधी सुरू होणार आहे? नियत वयोमानाने त्याने साठ वर्ष पूर्ण केले, तो नियत वयोमानाने साठ वर्ष केव्हा पूर्ण करतोय? एकतीस जानेवारी दोन हजार चाळीस रोजी. म्हणजे एकतीस जानेवारी दोन हजार तीस नंतर तो स्वेच्छानिवृत्तीला पात्र होतोय आणि त्याने स्वेच्छानिवृत्ती त्यावेळेस घेतली, उदाहरणार्थ फेब्रुवारी दोन हजार तीस मध्ये घेतली तरी फेब्रुवारी दोन हजार तीस मध्ये त्याला ॲश्युअर्ड पेआउट UPS मधून मिळणार नाही. त्याला ॲश्युअर्ड पेआउट केव्हा मिळणार आहे? एकतीस जानेवारी दोन हजार चाळीस रोजी. म्हणजे त्याचे हे जे काही मधील दहा वर्ष आहेत या दहा वर्षामध्ये त्याने उदरनिर्वाह करायचा कसा, हा आपला केंद्र सरकारला सवाल आहे. दुसरी गोष्ट, या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये जर तो मयत झाला तर त्याच्या कुटुंबाला आपण ॲश्युअर्ड पेआउट देणार आहात का ॲश्युअर्ड पेआउट अंतर्गत येणारी फॅम ॲश्युअर्ड फॅमिली पेआउट देणार आहात? कारण ॲश्युअर्ड फॅमिली पेआउट तर प्रत्यक्षात त्याला एकतीस एक दोन हजार चाळीस नंतर सुरू व्हायला पाहिजे.
मग आपण या मधल्या काला काला कालावधीमध्ये त्याच्या कुटुंबियांना काय देणार आहात? आणि मुळात महत्वाचा जो प्रश्न आहे की दोन हजार तीस ते दोन हजार चाळीस या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये स्वेच्छानिवृत्तीनंतर त्याने स्वतःच्या आर्थिक आणि सामाजिक सुरक्षा जी उतारवयामध्ये असते ती कशी पूर्ण करायची? मग हे असे गंभीर प्रश्न यामध्ये निर्माण होत आहेत, तिथे समानता नाही. आता अकबर या कर्मचाऱ्याविषयी जर पाहिलं तर अकबर हा कर्मचारी एकतीस एक दोन हजार चाळीस रोजी नियत वयोमानानेही सेवानिवृत्त होतोय आणि पंचवीस वर्ष स्वेच्छानिवृत्ती आरेख सेवेनुसारही तो स्वेच्छानिवृत्तीला पात्र ठरतोय. मग आता प्रत्यक्षात पूर्ण हयातीमध्ये अमर या कर्मचाऱ्याचं देखील एकतीस एक दोन हजार तीस रोजी तो जर स्वेच्छानिवृत्तीने निवृत्त झाला तर पंचवीस वर्ष कपात ही त्याच्या वेतनातून दहा टक्के शासनाने घेतलेली आहे. आणि अकबर या कर्मचाऱ्याची देखील एकूण सेवेमध्ये पंचवीस वर्ष एवढी कपात शासनाने घेतलेली आहे. मग अकबर या कर्मचाऱ्याला तो एकतीस एक दोन हजार चाळीस रोजी त्याची एकूण आरेख सेवा पंचवीस वर्ष पूर्ण करून सेवानिवृत्त झाला तरी पन्नास टक्के ॲश्युअर्ड पेआउट आपण देणार आहात. आणि अमर हा कर्मचारी दहा वर्षापूर्वी म्हणजे एकतीस जानेवारी दोन हजार तीस रोजी निवृत्त झाला तरी त्याला एकतीस एक दोन हजार चाळीस रोजी आपण पन्नास टक्के ॲश्युअर्ड पेआउट देणार आहात. मधल्या दहा वर्षाच्या कालावधीत त्याच्या सामाजिक आणि आर्थिक सुरक्षेचा प्रश्न आहेच. तो जर यदा कदाचित मयत झाला तर त्याच्या कुटुंबियाला कोणतं ॲश्युअर्ड पेआउट देणार याविषयीचाही प्रश्न आहे. पण हे सर्व जरी सोडून दिलं तरी त्या कालावधीमध्ये दोन हजार तीस साली त्याचा जो काय एकूण कॉर्पस तयार झालेला असेल त्या कॉर्पसची रक्कम दोन हजार चाळीस मध्ये ही जवळजवळ अडीच तीन पटाने होते. म्हणजे जर दोन हजार तीस साली त्याच्या कॉर्पस शंभर रुपये असेल तर दोन हजार चाळीस मध्ये तो जवळजवळ तीनशे साडेतीनशे रुपये होतोय. मग त्याचं आणि इकडं अकबर या कर्मचाऱ्याचं पाहिलं तर दोन हजार चाळीस साली त्याचा कॉर्पस शंभर रुपयेच राहतोय. म्हणजे अकबर या कर्मचाऱ्याला शंभर रुपयाच्या कॉर्पसवर आपण पन्नास टक्के ॲश्युअर्ड पेआउट देत आहे आणि अमर सारखा कर्मचाऱ्याला दोन हजार चाळीस मध्ये आपण पन्नास टक्के ॲश्युअर्ड पेआउट देत आहे, पण त्याचा कॉर्पस त्यावेळेस साडेतीनशे रुपये झालेला आहे. मग हा शंभर रुपये कॉर्पस आणि साडेतीनशे रुपये कॉर्पस याची तफावत इतकी मोठी कशी? मग दोन हजार चाळीस मध्ये अमर या कर्मचाऱ्याला उर्वरित अडीचशे रुपयाचा त्याचा जो एक्स्ट्रा कॉर्पस होतोय तो आपण परत देणार आहात का? इथे कुठेतरी कॉर्पसमध्ये फरक पडतोय, सेवेमध्ये फरक पडतोय. व्ही आर एस ही जी अट घातलेली आहे या अटीमुळे या UPS योजनेमध्ये असमानता येते, ही आमची स्पष्ट मत आहे. याविषयी राज्यसभेत हा जो प्रश्न विचारण्यात आलाय त्यामध्ये देखील कोणत्याही प्रकारचं लॉजिकल उत्तर देण्यात आलेलं नाही, हे दुर्दैव आहे. म्हणून केंद्र सरकारने व्ही आर एस या मुद्द्यावरती पुन्हा UPS मध्ये सुधारणा करण्याविषयी बाबी कराव्यात आणि त्या कर्मचाऱ्याला व्ही आर एस घेईल त्या दिनांकापासूनच ॲश्युअर्ड पेआउट देण्याविषयीच्या बाबी होणं हा न्यायिक दृष्टीने योग्य ठरेल.
दुसरी गोष्ट, व्ही आर एसचा कालावधी हा पंचवीस वर्षाऐवजी वीस वर्ष आर एक्स सेवेवर आणणं हे देखील जुन्या पेन्शनच्या योजनेच्या पातळीमध्ये आपण जर लाभ देण्याच्या बाबी करत असाल तर ते त्या दृष्टीने योग्य ठरेल. तर राज्यसभेतील या प्रश्नान्वये एका शंकेचं निरसन झाले. कर्मचाऱ्यांना UPS मध्ये ग्रॅज्युएटीचे सर्व लाभ आहेत, परंतु व्ही आर एस बाबतीतील जे काही इलॉजिकल उत्तर किंवा व्यवस्थित स्पष्टीकरण राज्य केंद्र सरकारने दिले नाही, याविषयी केंद्र सरकारने व्यवस्थित असं स्पष्टीकरण देऊन व्ही आर एस बाबत समानता आणणं गरजेचं आहे. राज्यसभेमध्ये आपण जे काही उत्तर दिलंय की nps मध्ये ज्या पद्धतीने ग्रॅज्युएटीचे जुन्या पेन्शनप्रमाणे सर्व लाभ मिळतात ते लाभ आम्ही UPS मध्ये देत आहोत, त्याबद्दल जे कोणी एन UPS मध्ये जाणारे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी ते स्पष्टीकरण योग्य झालं. तर या ठिकाणी आपण अनेक बाबी बघितल्या, भाग एक मध्ये देखील, भाग दोन मध्ये देखील आणि आताही देखील कर्मचारी शासन कर्मचाऱ्यांचं या UPS मध्ये ज्या काही स्पष्टता दिलेल्या नाहीत, जी काही चलाखी केलेली आहे आणि जी काही बिटवीन the line मध्ये फसवणूक करू पाहत आहे, या सर्व बाबी पाहिलेल्या आहेत. आणखी काही बाबी आहेत त्या आपण भविष्यातील काही व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. परंतु महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांना माझं स्पष्ट म्हणणं आहे, मागचा व्हिडिओ मी कोणता झेंडा घेऊ हाती या हिशोबाने बनवला, त्याला उत्तम असा प्रतिसाद राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांनी दिला. परंतु त्या त्याबाबत जे काही प्रश्न मागील दोन तीन दिवसापासून आपण वारंवार मला विचारताय, प्रत्यक्ष फोन अनेक जणांचे आले, तर त्यानुसार माझ्या लक्षात आलंय की महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांना खरंच आणखी nps योजना, त्या अगोदर लागू असलेली डी सी पी एस योजना, आताची केंद्र सरकारची UPS योजना आणि महाराष्ट्र शासन अनुपात असलेल्या RNPS योजनेचं योग्य अशा बाबी आणखी आपल्या शंका निरसन झालंय किंवा स्पष्टीकरण आपल्याला मिळालंय असं वाटत नाही. तर योग्य त्या बाबी घेऊन येण्याचा माझा नक्की यापुढे मानस राहील. खरं पाहता मी महाराष्ट्रासाठी एक नोव्हेंबर दोन हजार पाच पासून आतापर्यंत कोणत्या बाबतीत काय परिस्थिती झालेली आहे, कोणत्या विभागातील कर्मचाऱ्याबाबतीत, कोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणत्या तालुक्यामध्ये नवे नवे कोणत्या कर्मचाऱ्याची काय स्थिती आहे आणि तिथं कर्मचारी कसा हा अडचणीत आलेला आहे, या सर्व बाबी, सर्व स्तरातील बाबी मांडण्याचा माझा मानस आहे. परंतु त्याला वेळ भरपूर जाणार आहे. पुढे भविष्यात उन्हाळी सुट्ट्यामध्ये ते पाहण्याचा आपण नक्की प्रयत्न करू. पण त्या अगोदर कोणता झेंडा घेऊ हाती या बाबतीत U P S, R N P S, N P S याबाबत देखील कर्मचाऱ्यांच्या अनेक शंका आहेत, तर त्या घेऊन येण्याचा नक्कीच आता यापुढे मी प्रयत्न करील. तर कर्मचाऱ्यांना नम्र विनंती राहील, की आपले काही प्रश्न असतील तर बिंदास व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये मांडत चला. हे व्हिडिओ आपणास आवडत असतील तर लाईक करा, इतर आपल्या कर्मचाऱ्यांपर्यंत शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या स्वतःला यापुढील व्हिडिओ बाबतचं माहिती मिळण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. मला आपल्याकडून दुसरी कोणतीही अपेक्षा नाही, परंतु यातून आपल्याला या बाबतीतले व्हिडिओ मिळत राहतील. मी वैयक्तिकरित्या आपल्यापर्यंत प्रत्येक व्हिडिओ पाहू पाठवू शकत नाही. आपण पाहिलं UPS मध्ये शासन कर्मचाऱ्याची कशी फसवणूक करतोय याचा भाग एक आहे, भाग दोन आहे, आता हा भाग तीन होतोय. परंतु यातील तिन्ही व्हिडिओ जर आपल्यासारख्याच्या पाहण्यात आले तरच सर्व बाबी आपल्याला समजतील. अशा प्रत्येक भागाची प्रत्येक लिंक मी आपल्यापर्यंत नाही पोहोच करू शकत. म्हणून जर आम्ही आपल्यापर्यंत एवढी माहिती पाठवण्याचा प्रयत्न करत असू, आपणास देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असू, तर आपण पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करावं, आवडल्यास लाईक करावा आणि आपल्या कोणत्याही प्रकारचे प्रश्न असू द्या ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. म्हणजे त्या प्रश्नावर देखील आपल्याला स्पष्टीकरण देऊन आपलं जी काही शंका आहे ती दूर करण्यास मदत होईल. आज या ठिकाणी थांबू, पुन्हा भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.